आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला मिळाली दुसरी वाघीण. ऑपरेशन तारा यशस्वी. ताडोबातून आणलेल्या वाघिणीला चांदोली सॉफ्ट रिलीज. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या वाघ पुनर्वसन कार्यक्रमाला मोठा दिलासा मिळाला आहे. ऑपरेशन तारा या महत्त्वाकांक्षी मोहिमेअंतर्गत चंदा वाघिणीनंतर आता ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून आणलेल्या आणखीन एका मादी वाघिणीला सह्याद्रीच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं आहे. पश्चिम घाटातील वाघ संवर्धनाच्या दृष्टीने हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. ताडोबाच्या कोलारा रेंजमधून सुरक्षितपणे पकडण्यात आलेली ही दोन वर्षांची मादी वाघीण T seven S two हिला तारा असं नाव देण्यात आलेलं आहे. आठ डिसेंबर रोजी पकडल्यानंतर वैद्यकीय तपासणी ती पूर्णपणे निरोगी असल्याचे आढळले आहे. स्थलांतरासाठी ती पूर्णपणे योग्य असल्याची खात्री झाल्यावर तिला सुरक्षितरित्या चांदोली राष्ट्रीय उद्यानातील सोनारली येथील अनुकूलन कुंपणात सॉफ्ट रिलीज करण्यात आले आहे. महाराष्ट्र वन विभागाकडून पश्चिम घाटातील वाघ संवर्धनाला नवा वेग देण्यासाठी हा महत्त्वाकांक्षी पुनर्वसन कार्यक्रम राबवला जातो आहे. यापूर्वी सोडण्यात आलेल्या चंदा वाघिणीच्या यशामुळे या प्रकल्पाला आणखीन बळ मिळालं आहे. ऑपरेशन ताराच्या या यशस्वी टप्प्यामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या वाढवण्याच्या प्रयत्नांना यश मिळते आहे. तारा या नवीन वाघिणीमुळे येथील जैवविविधता आणि वन्यजीव संवर्धनाचे कार्य अधिक गती घेईल अशी अपेक्षा व्यक्त होते आहे.
महाराष्ट्र वन विभागाच्या ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून दुसरी वाघीण आणण्यात आली आहे. T seven S two नावाची वाघीण आहे. तिला आपण ताडोबामधून सह्याद्रीमध्ये आणलं आहे आणि तिला सॉफ्ट एन्क्लोजरमध्ये रिलीज करण्यात आलं आहे.